काय फुलांच्या बागेत जाऊन राहा असं सांगितलं जातं का? ज्याच्या मेंदूमध्ये चांगले विचार आहेत अशा मुलांच्या संगतीत तुम्ही राहा. आणि हे तुम्हाला सांगण्यासाठी उमा महाविद्यालयाच्या सन्माननीय दुधभाते मॅडम यांनी जो आजचा हा अट्टहास केलेला आहे त्यातून खरंच तुम्ही काहीतरी घ्यावं, तुमच्या या मेंदूच्या भांड्यामध्ये चांगलं काहीतरी मिळावं यासाठी आज तुम्ही तयार असलं पाहिजे. देणारा देत असतो पण घेणाऱ्यानं सुद्धा ते चांगल्या मनानं घेतलं तर त्याचा आचरणात फायदा होतो. भाषिक कौशल्य म्हणजे काय असतं? तुमच्यामध्ये आता काही जण तबला वाजवतात, काही जण पेटी वाजवतात, काही जण गीत म्हणतात. आता एक मुलगा येऊन अभंग म्हणून गेला पुढं, म्हणजे त्यानं काय केलं तर शब्द तेच होते ना. शब्द काय आहेत आपल्या अभंगाचे? तुका केवडा केवडा तुका आकाशा एवढा, साधे शब्द आहेत ना. पण तो शब्द जर तुम्ही अभंगातून म्हणायला लागलात किंवा एखाद्या अभंग गाणाऱ्या माणसाकडून ऐकला तर तो काय करतो, त्या शब्दाला उंच करतो, लहान करतो, मोठा करतो, वाढवतो, कमी करतो, आकडतो आणि त्याला हवं तसं पुढच्याच्या मनामध्ये तो पेरतो. बरोबर आहे? म्हणजे काय होतं, समाजात आम्ही जगत असताना जे रोज बोलतो ते आमचं बोलणं झालं, भाषा झाली आमची. बोली भाषा एक असते आणि प्रमाण भाषा एक असते. हे तुम्हाला हळूहळू लक्षात येईल पुढं. आपण जे शाळेत बोलतो तसं रूममध्ये बोलतो का? शाळेमध्ये शिक्षकापुढं हात बांधून नमस्कार सर, तुम्ही कसे आहात असं छान बोलतो की नाही? रूममध्ये गेले रे गपरे. भाषा शब्द तेच आहेत, परंतु कोणती भाषा कशी वापरावी, कुठे वापरावी याला जे काही नियम लावलेले आहेत त्यालाच बोली भाषेतून प्रमाण भाषेमध्ये आणण्यासाठी जी काही तिच्यावर प्रोसेस केलेली आहे, तिच्यावर जे संस्कार केलेले आहेत, त्या संस्कारामुळे काय होतं की आमच्यामध्ये सुसंस्कारितपणा येतो आणि ह्या सुसंस्कारितपणामुळं आमचं जीवनमान उंचावतं. मग भाषा कशी वापरावी आणि त्यातून भाषण कसं करावं, बोलावं कसं. सगळे खाली बसला तर छान होईल का? हो, म्हणजे काय तुमच्या पायावर येऊन जाणार आहे. बसा खाली. भाषा कशी असावी? आम्ही जेव्हा घरात बोलतो तेव्हा आमचं कोणी ऐकतं किंवा ऐकत नाही, पण तेच जर आम्ही घरात बोलत असू आणि एखाद्या बाहेरच्या माणसानं ऐकलं आणि तेच आम्हाला स्टेजवर नेलं तर घरातले काय म्हणतात, वा आमचा दादा खूप छान बोलतो. काय म्हणतात? आमचा दादा खूप छान बोलतो, खूप छान गातो, खूप छान पेटी वाजवतो. म्हणजे काय करतो तो, त्याच्याकडे असलेल्या गुणांवरती एक संस्कार करत असतो. तुम्ही रेडिओ ऐकलाय का?
रेडिओ ऐकता, त्या रेडिओमध्ये आवाज कसे वाटतात रे आपल्याला ऐकताना? वाव, किती छान बोलता. आपण रेल्वे स्टेशनवर जातो, बरोबर आहे? ते रेल्वेचे आवाज कसे असतात? 1 5 5 5 8 9 10 हे नंबर दिलेले असतात. आपण असे इंग्लिश बोलतो का? म्हणजे त्यांनी त्यांच्या काय दिलेलं असतात, आवाजाला एक संस्कार दिलेला असतो. हा संस्कार जर आम्ही दिला तर आम्ही इतरांच्या पेक्षा वेगळे आणि उठून दिसतो. त्यामुळं आज आत्ता लक्षात ठेवायचं की मी बोलतो कसा. मी जर आई हे शब्द घरात वापरता, आईला आई किती जण म्हणतात? आईच म्हणतात ना, ताई, काकू, मावशी असे नाहीत. आई आई किती म्हणतात? बरोबर. मला सांगा, घरात तुम्ही कशी हाक मारता? सांगू का तुम्हाला? घ्या हात खाली. आये. कशी हाक मारता? आये. आणि बाहेर मित्रात गेले ना, मी आईला म्हणालो. काय म्हणता? मी आईला म्हणालो. म्हणजे घरात असताना आम्ही जी भाषा वापरतो ती आमची काय असते? माय बोली असते. आणि तिच्यावर उंबरठ्याच्या बाहेर गेल्यानंतर जो एक आकार दिला जातो आम्ही त्याला प्रमाण भाषा म्हटलं जातं किंवा भाषेवरती केलेला संस्कार म्हटला जातो. आये जेवायला वाढ. पण शाळेत आल्यानंतर सर मला जेवण हवं आहे. तुम्हीच आहेत ना, शब्द तेच आहेत ना, मग हे चेंज का केलं आपण? तर समाजामध्ये जगत असताना, नागरिक होत असताना आम्हाला चालणं, बोलणं, हसणं, बसणं याचे काही नियम लावलेले आहेत. आणि ह्या नियमामध्ये सगळ्यात महत्त्वाचा संस्कार आहे भाषा. कारण मानव हा एक प्राणी आहे. मानव काय आहे? प्राणीच आहे. परंतु भाषेच्या आणि बुद्धीच्या जोरावरती त्यानं संपूर्ण विश्वावरती साम्राज्य प्रस्थापित केलेलं आहे. इतर प्राण्यांना बोलता येतं का? नाही बोलता येत. मग इतर प्राण्यांना बोलता जर आलं असतं तर आपण त्यांच्या दारात राहिलो असतो ना असं बांधून. आज आपण सिंहाला सुद्धा पिंजऱ्यात ठेवतो का? तर माणसानं एकमेकाला सांगितलेल्या टेक्निक ह्या बोली भाषेतून निर्माण झालेल्या आहेत.